राम राम शेतकरी बंधूंनो, मी कऱ्हाळे डी आर ओ आहे. आपलं कऱ्हाळे ट्रिपल नाईन चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि शेतकरी बंधूंनो, मला आनंद होत आहे की मी आतापर्यंत तुम्हाला अचूक अंदाजा देण्यामध्ये यशस्वी होत आहे, ते देखील तुमच्या सहकार्यामुळे आणि सद प्रतिक्रियामुळे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, काल रात्री एक वाजल्यापासून आपल्या राज्यामध्ये सर्वदूर पावसाला सुरुवात झालेली आहे. यापूर्वीच्याच व्हिडिओ संदेशमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सप्टेंबरच्या चार तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये पाऊस राहणार आहे, परंतु त्यामध्ये दोन आणि तीन तारखेला मात्र अतिवृष्टी सुद्धा होणार आहे. त्यामुळे आजचा हा संदेश जो आहे तो मुद्दाम यासाठी देत आहे की अतिवृष्टी कुठे होणार आहे आणि आपल्याला त्यातून कुठे काळजी घ्यायची आहे. आज एक सप्टेंबर आणि आपल्या राज्यामध्ये सर्वदूर रात्रीपासून पावसाला सुरुवात झालेली आहे, जे करून हिंगोली जिल्हा असेल, परभणी असेल, नांदेड असेल, लातूर असेल, जालना, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. परंतु आज काही ठिकाणी मेघगर्जनेसोबत जास्त तर काही ठिकाणी हलका अशा स्वरूपाचा पाऊस राहील, परंतु उद्या मात्र सर्वात जास्त अतिवृष्टी जी आहे ती परभणी जिल्ह्यामध्ये होणार आहे. हो, तेव्हा शेतकरी बंधूंनो, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिसावधतेचा इशारा म्हणून सांगत आहे की उद्या चारच्या नंतर परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा, पालम, लोहा, गंगाखेड हा जो काही भाग आहे या भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य असा पाऊस होणार आहे. कमी वेळामध्ये सर्वात जास्त पाऊस होईल आणि या पावसामुळे तेथील शेतकऱ्यांना फक्त एवढं मी सांगू शकतो की आपल्याकडे असलेलं जे काही पशुधन आहे त्या पशुधनाला सुरक्षित ठिकाणी बांधण्याची तुम्ही व्यवस्था करा, कारण दोन दिवस आपल्याकडे महाभयंकर पाऊस पडणार आहे, त्यातल्या त्यात परभणी जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त. तेव्हा तीन तारखेला सुद्धा आपल्याकडे जे काही परभणी जिल्ह्यातलं झरी, बोरी, वालूर हे जो काही परिसर आहे या परिसरामध्ये तीन रात्री एक दहा ते अकराच्या दरम्यान सर्वात जास्त पाऊस राहील. तेव्हा शेतकरी बंधूंनो, दोन तारखेला अतिवृष्टी असलेले ठिकाण म्हणजे परभणी जिल्ह्यातील पूर्णा, परत एकदा सांगतो, पूर्णा, पालम, गंगाखेड आणि वसमत या ठिकाणी चारच्या आसपास अतिवृष्टी होईल. तसंच नांदेड जिल्ह्यामध्ये जे हिमायतनगर आहे, कंधार आहे या ठिकाणी सुद्धा सर्वात जास्त पावसाची शक्यता आहे आणि त्या ठिकाणी मात्र रात्री आठ वाजता हा पाऊस पडणार आहे. अहिल्यानगर या ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य असा पाऊस होणार आहे. तसाच सोलापूर या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत कमी पावसाचं प्रमाण होतं, परंतु उद्याच्या दोन तारखेला मात्र रात्री नऊच्या दरम्यान अतिवृष्टी होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, सोलापूरचे आमचे पुजारी साहेब आहेत, त्यांची वारंवार मला विचारणा होत असते, त्यामुळे हे सांगत आहे. तसंच तीन तारखेला मात्र आपल्याकडे परत आपल्या राज्यामध्ये सर्वदूर फार जोरदार पाऊस राहणार आहे. त्यामध्ये मात्र कोणतंही गाव असं सुटणार नाही आणि त्यामध्ये तीन तारखेला बीड, अहिल्यानगर या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस राहील. तसंच हिंगोली आहे, लोणार आहे, बुलढाणा आहे या ठिकाणी सुद्धा पावसाला जोरदार सुरुवात होणार आहे. तसंच शेतकरी बंधूंनो, खानदेश जो विभाग आहे, खानदेश विभागामध्ये जो काही खांडवा आहे, आर्वी आहे, आन्वी आहे या भागामध्ये जळगावचा जो काही नंदुरबार, धुळे, मालेगाव हे जो काही परिसर आहे या परिसरामध्ये मात्र सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे, अतिवृष्टी होणार नाही. तसंच विदर्भामध्ये सुद्धा अकोला, खामगाव, शेगाव, मेहकर, बुलढाणा, वाशिम, कारंजा, अमरावती आणि त्यातल्या त्यात जे नागपूर, यवतमाळ हा जो भाग आहे, अमरावतीचा जो भाग आहे या भागामध्ये तीन तारखेला मात्र सर्वात जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा पाऊस आजपासून तर चार तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वदूर राहणार आहे आणि पाच तारखेपासून मात्र आपल्याकडे सूर्यदर्शन व्हायला सुरुवात होईल. तेव्हा शेतकरी बंधूंनो, तुम्हाला विनंती आहे की अतिवृष्टी सदृश असलेल्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांपर्यंत हा संदेश तुम्ही पोहोचवा. तोपर्यंत मी रजा घेतो. परत एकदा आपण गुरुवारी आणि रविवारी हा व्हिडिओ संदेशद्वारे मी तुमच्यापर्यंत पोहोचतो. व्हॉट्सअप ग्रुपसाठी या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. कुणाला जर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर त्या लिंकद्वारे तुम्ही जॉईन होऊ शकता. तेव्हा माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावा, कारण आतापर्यंत यावर्षी सर्वात अचूक अंदाजे तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवण्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, चुकीच्या संदेशापासून दूर राहा, अचूक संदेशासोबत जोडल्या जा. धन्यवाद.